नमस्कार मित्रांनो, ठाकरेंच्या शिलेदारांची गर्जना, कोकणातील शिवसैनिक आता मुंबईत प्रचारासाठी उतरणार. खेडमध्ये भाजपाला मोठा धक्का बसला आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. आगामी महानगरपालिका निवडणुकीची तयारी राजकीय पक्षांकडून सुरू करण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडूनही मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर या महानगरपालिकेसाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. इतकंच नाही तर ठाकरेंचे कोकणातील शिलेदार मुंबईत ठाकरेंच्या प्रचारासाठी उतरणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. याच रणनीतीचा भाग म्हणून रत्नागिरी जिल्हा प्रमुख बाळा खेडकर यांनी कल्याण पूर्व येथील ठाकरे सेनेच्या संवाद बैठकीत निवडणुकीसाठी तयारीला लागल्याचे संकेत दिले आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरेंना बळ देण्याचं आवाहन करत मराठी मुद्द्यावरून एकनाथ शिंदे भाजपावर, ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांवर जोरदार टीका केली आहे. मग एकनाथ शिंदे बाळासाहेबांचा फोटो वापरतात, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. एकनाथ शिंदे बाळासाहेबांचे फोटो वापरतात कारण त्यांच्याकडे स्वतःचं काही नाही, त्यामुळे आपण आपल्या पक्षावर लक्ष देऊया असं आवाहन खेडकर यांनी केलं आहे. ते म्हणाले की आगामी निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना साथ द्या. शिंदे गटाचा खेळ 4 दिवसाचा आहे. भाजप आपला राजकीय शत्रू आहे असंही ते म्हणाले. ते पुढे म्हणाले की मराठी माणूस जेव्हा एक झाला, रस्त्यावर उतरला, तेव्हा त्यांना कळालं की हा महाराष्ट्र छत्रपतीचा आहे. छत्रपतीचे मावळे सगळ्या धर्माचे विचाराचे होते. हे भाजपवाले फक्त निवडणुका आले की म्हणतात की मुस्लिम आमचे विरोधक आहेत, पण मुस्लिम आपले विरोधक नव्हते. साबीर शेख यांच्यासारखे ज्येष्ठ कार्यकर्ते आपल्या पक्षाचे मंत्री होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे जवळचे होते. गुजरात देखील आपले दुश्मन नाहीत, पण महाराष्ट्रामध्ये राहून जर का आपल्यावर हिंदी लादत असतील तर ते सहन करू नका, असंही सज्जड इशारा या संवाद बैठकीत देण्यात आला. खेडमध्ये भाजपाला उद्धव ठाकरेंचा धक्का, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. यावेळी झालेल्या बैठकीला रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथील भाजपचे चंद्रकांत मोरे व रामदास चंद्र आखडे हे उपस्थितीत होते. लवकरच या भाजपच्या दोन्ही पदाधिकाऱ्यांचा प्रवेश उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात होणार आहे. या संवाद बैठकीत चंद्रकांत मोरे यांनी उपस्थिती लावत खेडमधील भाजपवर जोरदार टीका केल्याने खळबळ उडाली आहे. 3 पक्षाचे 3 फोटो म्हणजे भाजपा असं म्हणतं. आपण या कार्यपद्धतीला कंटाळून आगामी काळात शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांना स्थान देणार असून लवकरच मोठा पक्षप्रवेश होईल असं जाहीर करून टाकल्याने रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील भाजपही फुटीच्या उंबरठ्यावर असल्याचं स्पष्ट दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.